नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी विनर सूरज चव्हाण याचा झापूक झुपूक हा चित्रपट पंचवीस एप्रिल रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला. या चित्रपटाला प्रदर्शित होऊन बरोबर दहा दिवस झालेले आहे. मात्र या चित्रपटाच्या चाहत्यांसाठी मोठा धक्का देणारी बातमी समोर येत आहे. अशातच आता या चित्रपटाने दहा दिवसांमध्ये किती कमाई केलेली आहे याची माहिती नुकतीच समोर आलेली आहे, जे पाहून केदार शिंदे यांच्यासोबतच सूरज चव्हाणला देखील मोठा धक्का बसलेला आहे. सूरज चव्हाणचा झापूक झुपूक हा चित्रपट सिनेमा सृष्टीवर धुमाकूळ घालेल अशी सर्वांनाच अपेक्षा होती, मात्र हे सर्व खोटं ठरलं. या चित्रपटाने प्रदर्शित होऊन पहिल्या दोन दिवसामध्ये चोवीस चोवीस लाख इतकी कमाई केली होती. तेव्हा हा चित्रपट चालेल अशी सर्वांना अपेक्षा होती, पण या अपेक्षांवरती पाणी फिरलेलं आहे. कारण झापूक झुपूक या चित्रपटाने दहाव्या दिवशी एक लाखांची कमाई केलेली आहे. आतापर्यंत या चित्रपटाने केवळ एक कोटी सत्तावीस लाख एवढी रक्कम कमावलेली आहे, जी या चित्रपटाच्या बजेटपेक्षा खूप प्रमाणात कमी आहे. झापूक झुपूक हा चित्रपट पाच कोटी या बजेटच्या आतमध्ये बनलेला आहे. त्या प्रमाणात चित्रपटाची कमाई ही खूप कमी प्रमाणात झालेली आहे. तर चित्रपटगृहामधून सूरज चव्हाणचा हा चित्रपट काढून देण्यात येत आहे. त्यामुळे केदार शिंदे यांना मोठा फटका बसलेला आहे. तसंच सूरज चव्हाण याच्या या चित्रपटाला प्रेक्षकांची नाराजी देखील पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा चित्रपट पाहिला का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.